छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. स्वराज्यवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंती पर्वावर आणि त्र्याण्णव वृक्षांना श्रद्धांजली म्हणून संभाजी ब्रिगेड विद्यार्थी आघाडी तसेच गोसी टोंपे महाविद्यालय, तालुका डॉक्टर्स असोसिएशन आणि तालुका शारीरिक शिक्षक संघटना यांच्या विद्यमाने राज्यस्तरीय ग्रीन रन मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यस्तरीय खुला गट प्रथम क्रमांक सौरभ तिवारी नागपूर, द्वितीय नागराज खुरसुने, तृतीय पियुष मसाणे नागपूर यांनी पटकावलाय. तर प्रोत्साहनपर क्रमांक डॉक्टर आर के देशमुख आणि आनंद हिवराळे गुरुजी यांना देण्यात आलाय. चौदा वर्षातील गटामध्ये रुद्र निस्ताणे, सोहम जाधव, अनुज दळवी यांनी क्रमांक मिळवलाय. मुलींच्या गटामध्ये संस्कृती पळसपगार, कार्तिकी धरपाळ, श्रावणी भटकर यांनी मिळवलाय. डॉक्टर्स गटामध्ये डॉक्टर प्रेरित ताथेड, डॉक्टर निलेश तिरमारे, डॉक्टर सैफी यांनी क्रमांक मिळवलाय. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू अध्यक्षस्थानी, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर नितीन सवाळे, डॉक्टर्स असोसिएशनचे डॉक्टर मुकुंद मोहोड, डॉक्टर हेमंत रावळे, शारीरिक शिक्षक संघटनेचे डी आर नांदुरकर, पंकज उईके, बबलू देशमुख, ज्येष्ठ पत्रकार मदन भाटे, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश संघटिका प्राध्यापिका मनाली तायडे, स्पर्धेचे संयोजक डॉक्टर तुषार देशमुख, मनीष नागले, प्रवीण पारधी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील उत्कृष्ट क्रीडा शिक्षक तसेच त्याचप्रमाणे राष्ट्र तालुक्यातील राष्ट्रीय खेळाडू यांचाही सन्मान करण्यात आला आहे. चांदूर बाजार येथील युवा पत्रकार सागर सवळे आणि क्रीडा पत्रकार सुयोग गोरले यांचाही सत्कार आयोजन समितीनं केला आहे. बच्चूभाऊ कडू यांनी आयोजन समितीचं कौतुक केलं आहे आणि अशा आयोजनाला सदैव मदत करण्याचं आश्वासन दिलंय. कार्यक्रमाला संपूर्ण राज्यातील स्पर्धक, पालक आणि क्रीडाप्रेमी मंडळी उपस्थित होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर तुषार देशमुख, सूत्रसंचालन निखिल काटोलकर यांनी तर आभार पंकज उईके यांनी मानले. यशस्वीतेसाठी पोलीस प्रशासन, परिवहन महामंडळ, तालुका शारीरिक शिक्षक संघटना, शिवाजीयन्स क्लब, जगदंब क्लब, मावळी स्पोर्ट, शेषमूर्ती क्रीडा मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.